नमस्कार शेतकरी मित्रांनो, मॅनकाइंड ॲग्री फार्माने एक नवीन कीटकनाशक बाजारामध्ये आणलेलं आहे, इमानिड प्रोफॉस नावाने. हे पावडर दाणेदार स्वरूपातील कीटकनाशक आहे. त्याच्यामध्ये दोन घटक आहेत शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे दोन घटक आहेत, अतिशय सुंदर आहेत. एक अळीनाशक आणि एक अंडीनाशक असे दोन घटक आहेत त्याच्यामध्ये. आपल्या परिचयाचा इमामॅक्टिन बेंजॉइट एक पॉईंट पाच टक्के आहे, त्याचबरोबर प्रोफेनोफॉस हे पस्तीस टक्के W G W D G फॉर्म्युलेशनमध्ये आहे, दाणेदार स्वरूपातील आहे. अतिशय जबरदस्त कीटकनाशक आहे, पाण्यामध्ये मिक्स सहज होतं आणि हे फवारल्यानंतर किडीवर दीर्घकाळ नियंत्रण देणारे कीटकनाशक आहे. दुहेरी पद्धतीने काम करणारे कीटकनाशक आहे. दोन घटक एकत्र आल्यामुळे ह्याची ताकद एवढी जबरदस्त वाढली शेतकरी मित्रांनो, अळी आणि अंडी दोन्हीही हे कंट्रोल करतं. हे आपण सोयाबीन, कापूस, तूर, त्याचबरोबर हरभरा आणि खास करून शेतकरी मित्रांनो मक्का, मक्का या पिकावर सगळ्यात जास्त लष्करी अळीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी आहे. बरेच शेतकरी बंधू लष्करी अळीला बरेच औषध फवारूनही कंट्रोल मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, हे जर कीटकनाशक तुम्ही मक्कावर जर ट्राय केलं तर तुम्हाला लष्करी अळीपासून शंभर टक्के कंट्रोल मिळेल. तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा. मॅनकाइंड ॲग्री कंपनीचं इमानिड प्रोफॉस. मॅनकाइंड ॲग्री ही कंपनी फार्मास्युटिकल कंपनी आहे, खूप मोठी कंपनी आहे. ती बऱ्याच तीन ते चार वर्षापासून कृषी क्षेत्रामध्ये उतरलेली. हिचे बरेच तणनाशक, बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहेत आणि दर्जेदार आहेत. एक से बढ़कर एक ब्रँड आहे त्याचे. पॅकिंग पण अति सुंदर आहे शेतकरी मित्रांनो, याच्याकडे जबरदस्त कलर कॉम्बिनेशन पण जबरदस्त आहे पॅकिंगचे आणि तसे रिझल्ट पण तसेच आहेत. तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा. मी एक तीन वर्षापासून मॅनकाइंडचे प्रोडक्ट विकतो, अतिशय जबरदस्त प्रोडक्ट आहेत. रिझल्ट बाबतीत नो डाऊट मॅनकाइंड ॲग्री ही सग ब्रँड कंपनी आहे, हिचं नाव खूप मोठं आहे, त्यामुळं कुठलीही प्रोडक्ट ती तुम्हाला क्वालिटी इश्यू देणार नाही, चांगलेच प्रोडक्ट देते मॅनकाइंड. आपल्या मेडिकलमध्ये सगळ्यात मोठी कंपनी आहे मॅनकाइंड फार्मा, तिची ही कंपनी मॅनकाइंड ॲग्री. ह्याचा वापर शंभर टक्के करा. ह्याचा प्रमाण आहे एक लिटरला एक ग्राम, म्हणजेच पंधरा लिटरला पंधरा ग्राम किंवा वीस लिटरला वीस ग्राम या पद्धतीने याचा वापर करू शकतो. हे लष्करी अळी, पानगुंडाळी अळी, फळ पोखरणारी अळी, गुलाबी बोंडाळी, त्याचबरोबर इतर रसशोषक किडीवरही जबरदस्त काम करणारं कीटकनाशक आहे. हे आपण बऱ्यापैकी फळबागे, भाजीपाला वर्गीय पिकावर सुद्धा वापर करू शकता. हे वापरता वेळेस सुद्धा लेबल क्लेम बघूनच वापर केला पाहिजे. फवारता वेळेस स्वतःची व दोघांची पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे. अतिशय जबरदस्त कीटकनाशक एक वेळेस ट्राय करून बघा, रिझल्ट खूप छान मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्या व्हिडिओला शेअर करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.